नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत अलिबाग शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाचे शहर अध्यक्ष संदीप पालकर साहेब आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या अलिबाग नगर परिषदेमध्ये निवडणूक चालू आहे. दोन तारखेला त्याचं मतदान आहे, तीन तारखेला त्याची मतमोजणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून अलिबाग शहरातून वॉर्ड क्रमांक चार अ मधून चार ब मधून सॉरी संदीप पालकर हे उमेदवार आहेत. तर पालकर साहेब, खऱ्या अर्थाने तुम्ही महाविकास आघाडीमध्ये होतात आणि महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेला जागांचं डिक्लेरेशन झालं त्यावेळेला शेका पक्षाने दोन जागा ह्या काँग्रेसला दिल्या आणि तुम्हाला वेटिंगवर ठेवलेलं होतं, परंतु नंतर तुम्हाला ते जागा दिल्या नाही, ते सर्व फॉर्म हे भरले आणि खऱ्या अर्थाने तुम्ही तुमच्या पक्षाकडून ही जागा लढवायची वेळ तुमच्यावर आलेली आहे. तर खऱ्या अर्थाने तुमच्यामध्ये आणि शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीमध्ये असं काय झालं जी की खऱ्या अर्थाने तुम्ही विधानसभेला चित्रलेखा पाटील उभे असताना तुम्ही त्यांना मदत केली, परंतु ज्या वेळेला तुमच्या वेळा वेळ आली जागा वाटपायची वाटपायची तुमच्या विधानसभेचे उमेदवार मला वाटते सुनील म्हात्रे यांनी जागा सीट सुद्धा मागे घेतली होती चित्रलेखा पाटील यांच्यासाठी, परंतु तुम्हाला त्यांनी जागा सोडली नाही, तर का नाही जागा सोडली?
सर्वप्रथम मी तुमचे चॅनलचे आभार मानतो की आज आपण इथे आलात माझी मुलाखत घेण्यासाठी. आणि तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे की तो महाविकास आघाडीमधून आपला सीट सीट की नका नाकारली. पण आमचं कसं आहे, मी एक साधा शिवसैनिक आहे आणि मी आमचा शिवसेना हा आदेशावर जाणारा पक्ष आहे. या शिवसेना पक्षात गेली पंधरा वर्ष मी काम करतोय, एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून माझी ओळख आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे एकत्र होतो. त्याच्यानंतर ही नगरपालिकेची निवडणूक आली. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून आमच्या पक्षाच्या लेवलला पूर्ण चर्चा झाली, वरिष्ठ पातळीवर पण चर्चा झाली, शेतकरी कामगार पक्षाच्या पण काही मंडळीवर चर्चा झाली त्यांच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर. पक्षांनी ठरवलेला जो काय निर्णय होता की महाविकास आघाडी म्हणूनच ही निवडणूक लढवायची पालकर आपल्याला, कारण की येणारी निवडणूक ही भविष्यामधल्या ज्या ज्या निवडणुका असतील त्या आपल्याला एकत्रितपणे निवडणूक लढवून याच्यातून आपल्याला पुढे जायचं आहे. त्या आदेशावरच मी थांबलो होतो. आमचे जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, त्याचबरोबर आमचे संपर्क प्रमुख प्रशांत साहेब पेणमधले आणि यांच्यानंतर आम्ही आमचे इथले जिल्ह्याचे सल्लागार बंडेशेठ पाटील या सगळ्या मंडळींनी शेतकरी कामगार पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा केली. त्याच्यातून आमची मागणी होती की आमचे नऊ सीटची आमची तयारी होती त्यावेळेस, आणि त्या नऊ सीटच्या मध्ये आम्ही त्यांना प्रमुख मागणी तीन सीटची केली होती. आणि त्या सीट तीन सीटमध्ये आम्हाला जी योग्य ती सीट जी आहे, जिथे आमचं खरोखर आम्ही तिथे काम केलेलं आहे, अशा ठिकाणीच आम्हाला तिथे तुम्ही सीट द्या अशी आम्ही मागणी त्यावेळेस केली. त्याच्यातून दोन तीन वेळा बैठका झाल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर. त्या बैठकीतून शेतकरी कामगार पक्षाच्या मंडळींनी सांगितलं की आम्ही तुम्हाला याच्यावरतीच आम्ही काँग्रेसला आता दोन सीट दिलेल्या आहेत, याच्यावर आम्ही चर्चा करू आणि तुम्हाला काही दिवसांतर सांगू. ही चर्चा झाल्यानंतर परत एकदा आमची एक चार दिवसानंतर परत बैठक झाली. त्यावेळेस जयंत पाटील हे कुठे बाहेर होते. तिथून आल्यानंतरही चर्चा पूर्ण परत आली, तयार झाली की मग आम्हाला शिवसेनेला शेवटचे आम्ही दोन सीट मागितल्या होत्या. एक म्हणजे प्रभाग क्रमांक चार मधली स्वतःची माझी सीट मागितली होती आणि एक सीट आम्ही तिथे कोळीवाड्यामध्ये मागत होतो की जिथे आमचं मतदार पारंपरिक मतदार आहे तिथे आम्हाला ती सीट मिळावी, ही आमची त्यावेळेस भावना होती. पण काही घडामोडीमध्ये त्यांचे तिथे सिटिंग सीट होत्या. आता त्यांचं म्हणणं होतं की आमचं आमची इथे सिटिंग सीट असल्यामुळे आम्हाला श्रीबागची सीट सोडता येणार नाही. पण आम्ही म्हणालो की काँग्रेसला ज्या तुम्ही सीट सोडल्या दोन, त्या पण तुमच्या सिटिंगच सीट होत्या, मग असा दुजाभाव का? शिवसेनेला वेगळं तुम्ही एक वागणूक देताय आणि काँग्रेसला वेगळी वागणूक देताय, हे चित्र अगदी स्पष्ट होतं. आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले की महाविकास आघाडी म्हणूनच लढवायची, पण त्यात काही यश आलं नाही. त्यामुळे आम्ही स्वतंत्र शिवसेना, आमचा पक्ष स्वतंत्र पक्ष असल्यामुळे मधल्या काळामध्ये काही घडामोडी झाल्या. काही मंडळी आमचे जे उमेदवार होते ते काही मंडळी इतर पक्षात गेले आणि मी एक शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मी माझ्या पक्षाची भूमिका ठामपणे मांडून आज अलिबाग शहरामध्ये फक्त दोन सीट ह्या शिवसेनेच्या इथे आपण भरलेल्या आहेत. मी माझी मी आणि माझी पत्नी आणि माझ्या पक्षाची भूमिका घेऊन मी आज जनतेसमोर आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला मतदान होणार आहे. त्या मतांच्या स्वरूपात तुमच्या लक्षात येईल की शिवसेनेचा एक सर्वसामान्य शिवसैनिक ज्या वेळेस हट्टाला निघतो किंवा लढा देण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस तो नक्की यशस्वी होतो. त्यामुळे याच्यानंतर जो चित्र असेल ते तुम्हाला तीन तारखेला कळेल. ही जी सीट आहे चार नंबरची, जे आम्ही प्रयत्न करतो महाविकास आघाडीमध्ये सुटावी म्हणून, पण ती आता आम्ही स्वतः जिंकणार आहोत, आमचा लढा आम्ही स्वतः देणार आहोत. त्यामुळे याच्या मागचा जो काय पुढची जी काय रणनीती असेल आमची दोन तारखेपर्यंतची, ते आम्ही अखंड पक्ष हा माझ्या ताकदीने माझ्यासोबत आहे, तालुक्याचा तर आहेच पण जिल्ह्याचा पण लक्ष लागून आहे की श्रीबागची सीट जी प्रभाग क्रमांक चारची अलिबाग शहरातली ही कशी निवडून येईल यासाठी सगळे प्रयत्न आम्ही करतोय.
आता जर आपण पाहिलं तर प्रत्येक वॉर्डमध्ये काहीतरी तिथे राहणाऱ्या लोकांच्या समस्या असतात. तर तुम्ही तुमच्या वॉर्ड क्रमांक चार मध्ये कोणते विकासाचे मुद्दे जे महत्वाचे आहेत, एवढ्या वर्ष प्रलंबित आहेत, जे अजूनपर्यंत झाले नाही आहेत आणि ज्या काही समस्या असतील त्याचं निराकरण करावं पाहायला पाहिजे, तर तुम्ही कोणत्या मुद्द्यावर खास करून मतदारांकडे मतदान मागणार मागायला जाणार आहे जेणेकरून त्यांच्या ह्या प्रमुख समस्या सुटायला पाहिजे?
बघा, समस्या तर इथे भरपूर आहेत तसं बघायला गेलं तर, पण जे मला दिसून येतंय, गेली मी पंधरा वर्ष याच्यात याच प्रभागात काम करतोय, माझा जन्मच ह्या प्रभागातला आहे.
त्यामुळे या प्रभागातील पूर्ण माहिती माझ्याकडे असल्यामुळे सर्वप्रथम म्हणजे श्रीबाग विकास आराखडा जो आहे हा त्यावेळी दत्ताजी खानविलकर तिथे नगराध्यक्ष होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हा विकास आराखडा तयार झाला. त्याच्यानंतर हे नगरपालिकेचे प्लॉट होते, हे एन ए प्लॉट करण्यात आले आणि एन ए प्लॉट झाल्यानंतर ती जी मोजणी असते, एन ए प्लॉट झाल्यानंतरची जे काय बिनशेती मोजणी असते ती मोजणी आतापर्यंत झालेली नाही आहे. आणि झाल्यानंतर सुद्धा हे आतापर्यंत जे विकास आराखडा जो तयार केला, हा जो पूर्ण प्लॉटिंग केलेला आहे हा श्रीबाग मधला, त्याचा सातबारा स्वतंत्र झालेला नाही. गेली चाळीस वर्षामध्ये अलिबाग नगर परिषद प्रशासन असेल, इथले चाळीस वर्षातले सत्ताधारी पक्ष असतील, यांना हे काम जमलेलं नाही आहे. पण मी अगदी माझ्या जनतेला या येणाऱ्या निवडणुकीनंतर, माझ्या विजयानंतर मी अगदी शब्द देतो की हा जो स्वतंत्र सातबारा जो तयार झालेला नाही किंवा यांच्याकडनं करण्यात आला नाही, तो का करण्यात आला नाही, कशामुळे करण्यात आला, त्याच्या पुढे त्याच्या डिटेलमध्ये मी जात नाही. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा, श्रीबाग मधला जो पण प्लॉट धारक आहे, जो इथे प्लॉटिंग करून लोकांनी घरं बांधलेली आहेत, त्याचा स्वतंत्र सातबारा का झाला नाही आणि जे जे त्याला प्रयत्न करता आले, करायला पाहिजे होते ते का करण्यात आले नाही आणि हा कुठे काम अडकलाय, त्याची पूर्ण माझी चाचपणी, मी याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच मी करून देणार. या माझ्या मतदारांना या, या आपल्या निमित्ताने एवढंच सांगतो की दोन डिसेंबरला जे मतदान होणार आहे ते तुम्ही विकासाला मत द्या. तुम्ही विनाकारण ज्या गेली पस्तीस वर्ष इथे सत्ताधारी म्हणून जे इथे काम करतायत, लोकांची दिशाभूल करून जे मतं मिळवतायत, तर अशा लोकांना मतदान देऊ नका. आणि ज्या पद्धतीने ते विचार करतायत की हे सगळं आमचंच आहे, असं काही नाही आहे. ही जनता सुज्ञ आहे आणि सगळा सुशिक्षित वर्ग आहे, त्यामुळे इथे विकासाला महत्त्व दिलं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी इथे आहेत, प्रामुख्याने जसं तुम्ही विचारलं मागाशी की इथे काय काय प्रश्न आहेत. आता बघा, माझ्या मी याच्यामध्ये मी इथे श्रीबागमधला जे आता गेली साडेतीन वर्षापासून जे क्रीडा संकुल इथे आहे, शासनाचं आहे, ते प्रशासनाचं आहे, ते साडेतीन वर्षापासून बंद आहे. इथे करोडो रुपयाचे इथे इथे पैसे लागलेले असताना सुद्धा हा क्रीडा संकुल युवकांसाठी, इथल्या स्थानिकांना क्रीडा म्हणून तिथे त्याच्यामध्ये असलेले जिम असेल, ज्या ज्या काही तिथे खेळाचे जे काही खेळाडू असतील, जे काय असेल ते अजून चालू करण्यात आलं नाही. मी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहारातून आता हे काम चालू होणार आहे. फक्त श्रेयवादासाठी हा आतापर्यंत क्रीडा क्रीडा संकुल बंद ठेवलेला आहे. मला वाटतं की याच्या येणाऱ्या या निवडणुकीनंतर माझ्या विजयानंतर त्या क्रीडा संकुलाचं ओपनिंग पण सुद्धा आपण नक्कीच करून घेऊ.
पालकर साहेब, जर आपण पाहिलं तर तुम्ही एकंदरीत तुमच्या वॉर्डबद्दल परिस्थिती सांगत आहे, परंतु तुम्ही नगराध्यक्ष सुद्धा आहेत तुमच्या पक्षाचे. आज आपण अलिबाग शहराचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ज्या फोर व्हीलर गाड्या आहेत त्या फोर व्हीलर गाड्या लावण्यासाठी पार्किंगची व्यवस्था नाही आहे. आताच डम्पिंग ग्राउंडचा जो प्रश्न आहे तो डम्पिंग ग्राउंडच्या प्रश्नावर मला वाटतं कोणतरी तिथे एक अर्ज दिल्यानंतर वन क्षेत्राने त्यांच्यावर कारवाई केली. त्याच्यानंतर अरुंद जे रस्ते आहेत आपल्या अलिबागमध्ये त्याला अजूनपर्यंत प्रशांत नाईक यांना काही करता आलं नाही आहे. त्यानंतर गटाराच्या समस्या आपण बघत आहे तर पावसाळ्यामध्ये त्या पूर्ण शहरामध्ये पाणी भरतं. तर अजूनपर्यंत एवढी वर्ष सत्ता असताना सुद्धा त्यांना ह्या गोष्टीची पूर्तता का करता आला नाही आली आली नाही? आणि ते म्हणतात की आम्ही अलिबाग शहराचा विकास केलेला आहे. नक्की विकास म्हणजे त्यांनी अलिबाग शहराचा काय केलेला आहे तुमच्या माध्यमातून?
बघा, तुम्ही पहिला जो प्रश्न केला की पार्किंगचा विषय, हा पार्किंगचा विषय असा आहे की मधल्या काळामध्ये नवीन नवीन इमारती इथे तयार झाल्या अलिबाग शहरामध्ये. इमारतींना ज्यावेळी ज्या ज्या वेळेस सत्ताधारी पक्षाने जेव्हा परवानग्या दिल्या त्या परवानग्यांमध्ये त्यांना पार्किंगची सोय केली का? जेव्हा प्लान जेव्हा मंजूर करून घेतले त्या प्लानमध्ये पार्किंगचा विषय पाहिला पाहिजे. कमर्शियल प्लॉट तयार केले, लोकांनी तिथे गाळे केले, खाली लोकांना अगदी जिथे जिथे पार्किंगचा विषय पाहिजे तो पार्किंग तिथे करण्यात आली नाही. या नवीन नवीन इमारती झाल्या मोठ्या मोठ्या, त्यामुळे हा तो प्रश्न आहे. आणि सतत लोकसंख्या वाढत असल्यामुळे पार्किंगचा प्रश्न हा खूप मोठा आहे आणि हा आतापर्यंत काही सुटला नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आमच्यासारख्या इथल्या उमेदवारांना जर संधी दिली तर हा प्रश्नावरती ठामपणे येणाऱ्या काळामध्ये सभागृहामध्ये नगरपालिकेच्या आम्ही मांडू आणि त्याच्यावरती काय योग्य तो आम्ही मार्ग काढू या निमित्तानं आपल्याला सांगतो. आणि दुसरा जो तुम्ही प्रश्न केला की सत्ताधाऱ्यांनी काय काय केलं इथे, आता जे काय केलं ते जनतेच्या समोर आहे. फक्त एक कुटुंब व्यवस्था ही पूर्णपणे तयार झालेली आहे आणि ह्या व्यवस्थेला कुठेतरी लोकांनी याचा विचार केला पाहिजे, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. बाकी मला या पूर्ण डिटेलमध्ये जायची काही आवश्यकता नाही आहे, कारण की मी माझ्या प्रभागामध्ये पूर्णपणे काम करतोय. प्रभागातून पुढे यश येईल त्याच्यानंतर बाकीचे मी विषय सोडवेन.
महत्वाची गोष्ट म्हणजे अलिबाग नगर परिषदेची जी काही बॉर्डर आहे ती खऱ्या अर्थाने येथील जे काही अलिबाग शहरामध्ये, अलिबाग शहराच्या व्यतिरिक्त अलिबागमध्ये जे नागरिक राहतात त्यांना माहिती नाही. अलिबाग मला वाटतंय शहराला खास करून वरसोली, चेंढरे आणि बेलकडे या ग्रामपंचायतीने वेढलेला आहे. तर अलिबाग नगर परिषदेची हद्द कुठून कुठपर्यंत आहे जर हे तुम्ही सांगितलं तर ते जनतेला ऐकण्यासाठी चांगलं वाटेल.
बघा, अलिबाग नगरपालिकेची जी हद्द आहे ती एकतर आपल्या इकडनं आपण जर तुम्ही आले मुंबई रोडवरून तर निलिमा हॉटेल पासून सुरू सुरू होते. निलिमा हॉटेल हा केंद्रीय ग्रामपंचायतीमध्ये येते आणि त्याच्यानंतर निलिमा सोडलं की तुम्हाला पूर्ण नगरपालिका चालू होते.
हा
त्याच्यानंतर जर तुम्ही इकडे गेलेत, कुरुड रोडला गेलेत तर तुम्ही आरसेप कॉलनीचा गेट सोडलात आणि पुढे जी कमान आहे नगरपालिके म्हणजे म्हाडा कॉलनीपासून जो स्टार्ट होतो तो नगरपालिका हद्द चालू होते.
हा हा
पलीकडे जर तुम्ही गेलेत तर शेवटचं जे आहे ते बिग क्लास हॉटेल, म्हणजे जिथे आपण महेश टॉकीज जिथे म्हणतो, महेश टॉकीजपासून हा पूर्ण नगरपालिकेचं क्षेत्र चालू होतो. तर अशी ही आपली हद्द आहे.
तर मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतोय की अलिबाग नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही एक शहराध्यक्ष म्हणून येथील जे सर्व जे मतदार आहेत त्या मतदाराला माझ्या माध्यमातून काय आवाहन कराल?
बघा, हे अलिबाग शहराचा नागरिक हा सुज्ञ नागरिक आहे, सुशिक्षित नागरिक आहे. लोकांना कळतंय, नागरिकांना कळतंय की येणाऱ्या काळामध्ये कोणाला मतदान केलं पाहिजे. मी तर म्हणेन की नागरिकांनी ह्यावेळेस खूप विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे. फक्त आपण कुठल्या तरी एका कुटुंबाला मतदान देतो तर हे मला वाटतं तुम्ही कुठेतरी थांबवायला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे. हे फक्त नागरिकांनी याच्यातून शिकायला पाहिजे असं मला वाटतं. कारण की तुम्ही कुठेतरी एका पर्टिक्युलर एका व्यक्तीच्या वरती जर मत मागत असाल तर तुमचा विकास थांबणार आहे. मला योग्य मी असं तुम्हाला स्पष्ट का सांगतो, कारण की कोण काम करते आणि कोणाला काय संधी देतात. आता ज्या ज्या परिस्थिती आपण जर बघितलं तर आजची परिस्थिती अशी आहे की पूर्णपणे विकासाला मत द्या असं आपण ज्यावेळेस म्हणतो, पण ते प्रत्यक्षात दिलं जातं का? तसं केलं जात नाही. तुम्ही मतदार ज्या ज्या प्रभागामध्ये जो जो उमेदवार आहे त्या उमेदवाराचा तुम्ही नक्कीच त्याचा बायोडाटा चेक करा. मतदान करायचंय म्हणून करू नका. अगदी मी आव्हान करेन जनतेला, कारण की ही निवडणूक खूप महत्वाची निवडणूक आहे. माझ्या प्रभागातली तर अतिशय महत्वाची निवडणूक आहे, कारण की गेले पस्तीस वर्ष या प्रभागामध्ये ज्या ज्या मंडळींनी इथे काम केलेलं आहे त्यांनी विकास नक्की काय केला याचा मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे जनतेने आता पूर्ण अगदी नम्रपणे मी तर विनंती करेन जनतेला की येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रभागामध्ये बदल होणं होणं खूप महत्वाचं आहे. आणि येणाऱ्या काळात मी मतदारांना आपल्या माध्यमातून आवाहन पण करीन, दोन तारखेला याच प्रभागामध्ये एक ऐतिहासिक विजय होईल एवढं पण मी सांगतो आणि थांबतो.
तर आपल्यासोबत शहर प्रमुख, अलिबाग शहर प्रमुख, वॉर्ड क्रमांक चार ब चे उमेदवार संदीप पालकर होत होते. त्यांनी कशा पद्धतीने मी माझा जो काही निवडणुकीचा जो काही फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला घेऊन कशा पद्धतीने माझ्या चार ब मध्ये किंवा वॉर्ड क्रमांक चार मध्ये लोकांसाठी काय काय इथं झालेलं नाही ते करीन, ही सर्व माहिती त्यांनी सांगितलेली आहे. कशा पद्धतीने अलिबाग शहराचा विकास अजूनपर्यंत व्हायला पाहिजे होता तो अजूनपर्यंत झाला नाहीये आणि ते जनतेला त्यांनी आवाहन केलेलं आहे की सुज्ञ तुम्ही मतदार म्हणून यावेळेला योग्य त्या ठिकाणी मतदान करा. मी तर तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.